सी सीवरून खाली या आणि कमेंट करा. हाय विक्रम दादा, हॅलो, welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. विक्रम दादा बोला, कुठून बोलत आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. तुम्ही विक्रम दादा काय बोलताय? तुम्ही तुम्ही मी नाशिक नाशिक नाशिक. हाय, स्वागत आहे तुमचं दादा लाईव्हमध्ये.
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा, सगळ्यांनी कमेंट करा. विक्रम दादा बोला. मंगलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का मंगलताई? लाईक केले, thank you like केल्याबद्दल. जेवण झालं मंगलताई? हो, माझं जेवण झालं आत्ताच. तुमचं झालं का? आणि thank you like केल्याबद्दल. मंगलताई जेवण झालं तुमचं? सॉरी बरं का, मग आज मी जरा बिझी होती, तुमच्या लाईव्हला यायला मिळालं नाही मला, पण उद्या नक्की येईल. माझं जेवण झालं, तुमचं झालं का? हो, माझं पण झालं. मी छान आहे मंगलताई, तुम्ही सांगा तुम्ही कशा आहेत? राधाकृष्ण राधाकृष्ण राधाकृष्ण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार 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 नमस्कार. मंगलताई म्हणताय नमस्कार नमस्कार नमस्कार. Vitthal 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 Vitthal. Thank you Mangaltai supporting comment केल्याबद्दल. महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. मंगलताई काय जेवण केलं आज? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. चालतंय चालतंय. अच्छा, काय जेवण केलंय म्हटलं? विक्रम दादा म्हणताय हर हर महादेव, हर हर महादेव दादा. Thank you chocolate दिल्याबद्दल. <laughs> हॅलो ग ग ग. Thank you supporting comment केल्याबद्दल. आहोचा आशीर्वाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. विक्रम दादा ताई ब्लू देता का आय डीला? मंगलताई सपोर्टिंग कमेंट. तुम्ही पहिल्यांदा आलात ना दादा?
माझ्या कमेंट कधी कधी शो होत नाही. आणि रा राजू दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. मी छान आहे दादा, तुम्ही कसे आहेत? कसे आहेत? सॉरी, सी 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 सीवरून खाली या सगळ्यांनी कमेंट करा. Thank you supporting comment. दादा, दुसरी I D कुठली आहे तुमची, सांगता का जरा? अंजली ताई, हां तुम्ही आहेत. थांबा एक मिनटं. दिला दिला. एक मिनटं. विक्रम दादा गुड नाईट म्हणताय, गुड नाईट. आणि अंजली ताई आहे, कमेंट करा. कमेंट अडकले का?